जय श्रीराम. तर परत एक फ्रॉड झाले आपल्यासोबत CNG वरती. तर आपली गाडी आहे CNG, तर त्याच्यात पहिले दोन गाड्या होत्या. म्हणजे ते आपला तर अंदाज असतो, आमच्या कायमच्या गाडी चालवतो, तर त्या गाडीमध्ये दोन गाड्या असून पण आपल्या गाडीमध्ये 810चा CNG बसला आहे. तर याचा तेवढा फ्रॉड चालू आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की प्रेशर आहे, प्रेशरमुळे एवढं बसतं. पण प्रेशर किती राहिला, आपल्या गाडीत किती बसतं ते आपल्याला माहिती असतं. तर आता मागून एक एमटी आपली अर्टिगात आली होती, पूर्ण एमटी होती, तिच्यात प्रेशर असून पण फक्त 750 रुपयाचा CNG बसला आहे. आपण थांबलोय, त्यांचे मॅनेजर येत आहे, त्यांचे मॅनेजर बाहेर गेले, ते आहेत नाही, तोपर्यंत थोडा वेट करू. जर आले तर ठीक, नाही तर नाही. पेमेंट एवढा करणारच नाही आपण. पाहू आता पुढं काय होतं काय नाही.
काय काय गाडीत कसं आहे, 800-900 रुपयाचा बसतोय काय काय एर्टिगामध्ये.
अहो काही गाडी त्यांचा सिलेंडर वेगळा असतो, मग आम्ही आता वापरणारे नाही, आम्ही पहिलेपासून गाड्या वापरतोय, असं नाही.
पण मी तुम्हाला काय, मी काय चुकीचं तुम्हाला काय,
अहो दादा तुम्ही चुकीचं नाही बोलले, पण 800 ते तर सांगितलं, 800च्या
मी तुम्हाला जेवढं आहे तेवढंच पेमेंट. काय रागात असेल मला ऐका ना, मी एक तर टेन्शन मध्ये आहे. ऐका ना,
तुम्ही टेन्शन मध्ये असाल, मी ते नाही सांगत. माझ्या गाडीमध्ये एवढे CNG बसणारच नाही, कारण की मी डेली गाडी वापरतो, किती बसतं काय बसतं मला अंदाज आहे. मग
आता तुमच्या गाडीचा तुम्हाला अंदाज आहे, मला काय माहिती.
आता 810चं त्याच्या ते तुम्ही सांगताय, पण 810चं एवढं बसणार तर मी कसं काय देऊ?
आम्ही जेवढं आहे तेवढं पेमेंट तुम्हाला सांगतो ना. आम्ही तुम्हाला काय जास्त सांगितलं किंवा काय?
जास्त तर तिथं कमी जास्त भाव करायचा विषय येत नाही ना सर.
हो ना, मग विषयच नाही, जेवढं आहे तेवढं तुम्हाला सांगितलं ना मी.
मग पण माझ्या गाडीत तेवढं बसत नाही तर मी तेवढं कसं काय पे करणार आहे?
काय तुम्ही व्हिडिओ काढून काय माझ्या
व्हिडिओ नाही, माझं पण युट्यूबला चॅनल आहे. हा
ऐका ना, ऐका ना, काय असेल ते असेल, ऐका.
अहो तुमचं हे असेल काय काय नाही, पण माझे जेवढं गॅस भरलाच नाही मी तेवढा कायला पैसे देऊ?
पण ऐका ना, मी जे आहे ते मी तुम्हाला जे आहे ते सांगितलं ना मी.
तुम्ही ते सांगितलं, पण माझ्या गाडीत तेवढे बसणारच नाही तर मी देऊ कसं काय हो? हा मग
हा, तुम्ही कसं काय, माझा काही विषय नाही.
आपल्या गाडीत CNG एवढा बसत नाही तर देणारच नाही ना.
अगोदर आणि लयत लय 600 रुपयाचं किती
अर्टिगा आहे, अर्टिगा पूर्ण खाली राहिले सर, फक्त जास्तीत जास्त 750 किंवा 800 पर्यंत बसतं, त्याच्यावर जात नाही. माझ्या गाडीमध्ये CNG पहिले होता, दोन गाड्या होत्या, तरी त्या गाडीमध्ये 810चं CNG बसवलं त्यांनी. आणि आता CNG बसल्यावर किलो KG दाखवलं, किती किलो बसला, त्याच्यात त्यांनी दाखवलंच नाही. त्याच्यात काय डेन्सिटी दाखवली त्यांनी, ते थोडी दिसते. मग KG तर दिसायला पाहिजे ना तिथं मीटरवर, पण दिसलंच नाही ना, म्हणून तर फोटो काढलाय तो मी.
केजी दिसतच ना, मीटरला दिसतच. ए
डेन्सिटी त्या CNG ला थोडी दिसते ती, आणि आहेच नाही ना. मग
डेन्सिटी असतेच त्याला.
त्यांनाही काय बोललो नाही.
ए काय रे, काय आहे?
काय नाही, तुझं काय काय?
ते म्हणतात ते जास्त तुम्ही 800
मी काय म्हणलं त्यांना, जेवढा तेवढं पेमेंट करा म्हणलं, दुसरं काय म्हणलं.
म्हणजे
810 रुपये जाते, 810 रुपये करा म्हणलं.
हा मग ते किती हे झालं का नाही दाखवलं त्यामध्ये?
काय टोटल डी चार्ज टोटल किती आले?
केजी दिसत नाही ना तिथं, किती केजी बसला.
टोटल किती यायचा काय संबंध आहे?
मग आम्हाला काय माहिती आता मशनीतलं काय कळलं, आम्ही गाड्या सोडतो.
अरे पण इकडे आता हे रिडिंग झाल्यानंतर, हे बघ, चालू झाल्यानंतर सर्व किती किलो बसतो तो ते दाखवतो ना, बरोबर आहे का? मग डायरेक्ट कसं काय दाखवलं तुम्ही?
काय जातो?
ते आकडा किती दाखवलाय बघ,
पूर्णाचा पूर्ण आकडा दिसतोय तो. केजी किती बसले ते दिसायला पाहिजे ना तिथं.
किती किती वापरायचं दाखवत नाही, त्याच्यात नाही दिसत.
मग
कुठं आहे तुमचं फोटो आहे का?
हा
फोटो काढले ना त्यांनी.
ते बी मीटर मीटर चेंज करताना आला असेल मीटर.
जेवढं किलो आहे तेवढाच येईल ना. अहो मीटर कसं काय?
मी आता माझी शिफ्ट, मी उशीर आलो ना, त्यांना मी सांगितलं मी.
अहो कसलं उशिरा, तुम्ही त्या माझ्या पहिले केव्हाच चालू होतं.
नाही नाही, मी उशीर आलो, ऐक ना, तुम्हाला माहिती
अहो गॅस भरल्यानंतर कसं काय ते दिसल?
ऐका ना, ऐका ना, गाडी लावली असेल, मी मीटर घेत असेल त्यावेळेस त्यांचा आला.
अहो मीटर तेव्हाचा थोडी विषय आहे तो. गॅस भरला आणि त्यावेळेसच झाला ना, मी तिथंच होतो ना.
मीटरचा विषय नाहीये, त्यावेळी गॅस भरल्यानंतर ते दाखवलं.
होय होय, बरोबर आहे. मी काय म्हणतो ऐक ना.
आता त्यांचं म्हणणं काय आहे की माझ्याकडे ऑलरेडी दोन गाड्या होत्या आणि ह्याच्यामध्ये एवढं बसत नाही गॅस,
मग
बर,
तुम्ही कसं काय म्हणता 810, असं त्यांचं म्हणणं आहे.
होय बरोबर आहे की मग मीटर मीटर घेतला असेल, मी फोटो काढताना तसंही आला असेल.
अहो मीटर तेव्हा हातच लावला नाही तुम्ही, गाडीला लावून गेले, भरून गेला, त्यानंतर बघतो म्हणे एवढे पैसे झाले. मग
मी नव्हतोच लावायला इकडं, नव्हतोच लावायला.
अहो, लावणारेच तुम्ही होते, तुम्ही होते.
तो म्हणतो मी
हो, मी मग मीटर चेंज करताना म्हणजे काय फोटो काढताना झाला असेल.
अहो मीटर त्यावेळेस चेंज करायचा विषय झाला नाही ना.
तुमचं बरोबर आहे सर, ऐका ना, तुमचं बरोबर आहे, तुमचं काय तुमच्याबद्दल नाही आम्हाला काय. मी मीटर घेत असाल कारण मला उशीर झाला आज यायला, त्यांना टाकला.
मीटर अहो गॅस भरला त्यानंतर मीटर कसं काय घेणार तुम्ही? गाडी तिथं लावलेली सर्व काही. मीटर केव्हा घेता? जेव्हा पूर्ण नोझल काय बाहेर असतं त्यावेळेस मीटर घेता, आणि त्यावेळेस तुम्ही मीटर घेतलाच नाही ना.
होय ना, होय ना, होय ना, बरोबर बरोबर. फोटो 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 घेतला असेल ना त्यावेळेस.
फोटो वगैरे काहीच घेतला नाही तुम्ही. अजून हाताने दाखवलंय बघा म्हणे एवढे झाले, ते पूर्ण टोटल दाखवतोय.
आणि मी बघायला नसेल मग त्यावेळेस, मग झाला असेल विषय.
मी तेवढा पैसा पेच करणार नाही ना, पण माझ्या गाडीत जाणार नाही तेवढा.
मग किती करणार, किती करणार मग सांगा तुम्ही? का करणारच नाही? नाही, जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या, काय तुम्हाला द्यायचं असेल द्या.
द्यायचा नाही मी, माझं जेवढं गाडीत बसेल मी तेवढं देईल, मला फुकटाचं नाही पाहिजे. पण आता जे दिसतंय, जे केजी दिसतंय तसंच भरायला पाहिजे ना तुम्ही.
होय ना, मग तुम्हाला काय म्हणणं आहे तुमचं?
हा मग
मला मला एक सांगा मग स्पष्टपणे सांगा.
पण
त्यांचं म्हणणं एकच आहे की
पण तुमच्या गाडीत गॅस बसला नाही का?
बसला नाही ना, त्यांचं म्हणणं आहे की फुल गाडी करताना माझा अगोदरच्या दोन गाड्या होत्या.
बसायचा विषय नाही.